नमस्कार मित्र, मी Sanket Rane आपल्या नवीन व्हिडिओ हार्दिक स्वागत करतो. मित्र, मी आता चाललो गावी विसर्जनाला. तर गणपतीचा पहिला विसर्जन मी आईच्या गावी गेलेलो आणि आता झालं माझ्या गावी Malvan ला. आणि माझ्यासोबत आहे अभिजित मरगज, त्याच्या गाव पांगरेडला. तर आमचा दोघांचा प्रवास असणार आहे लोकमान्य टिळक ते कुडाळ. कोणतीही करमाई आहे ना, करमाई स्पेशल आहे. बघूया किती वाजेपर्यंत आम्हाला सोडते ऑन टाइम कुडाळ. चला तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. प्रवास तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. तर समोर चाले तुतारी एक्सप्रेस सुसाट. तर पोहोचलेलो आम्ही ठाणा स्टेशनवरती आणि ट्रेन एक तास लेट आहे. एक पंधराचा टायमिंग होता आणि थर्ड ए सी डबा आपला बी नाईनमध्ये. ट्रेन आलेली आहे. गणपती बाप्पा मोरया. थ्री ए ए सी डबा आपला, बी नाईन डबा. आणि अभिजितने तिकीट काढले, अभिजितचे खूप सारे धन्यवाद. आणि पहिल्यांदा आता मी चाललो थ्री ए सी डब्याने. ह्याच्या आधी मी गेलो जनरल डबा स्लीपरने. ए सीचा बघूया कसा अनुभव आहे आणि कसा प्रवासात मजा येते ते आपल्याला थ्री ए सी डब्यातनं. बघा चाकरमान्यांची अजून गर्दी आहे बघा गावी जाण्यासाठी. आणि अकरा दिवसात गणपतीचं विसर्जन बाकी आहे आणि म्हाळ पण येत आहेत. बी नाईन डबा. हां, तर दोन पंचेचाळीस वाजले, गाडी सोडले. गणपती बाप्पा मोरया. तर बघूया आपला.
एवढी बॅग द्यायला तिथे
हो बॅग घेतो घेतो घेतो.
आणखी.
तर बघा इथे डब्बा आहे. गोट्या भेटला डबा तुला?
यस भाई, येतो.
कुठे आपले हे वर खाली ते भारी आहे रे.
हा इथे. हा, वर खाली.
वर खाली डबा आपला. गोट्या काय झोपायची तयारी करताय?
अजून काय करू?
हा हो, झोपायची पूर्ण तयारी करता बघा.
अजून काय करू?
तर झोपायची तयारी केलेली आहे बघा पूर्ण. उशी चादर बिदर टाकून बेडशीट पण आहे. आणि गोटा झोपला इथे. गोट्या सकाळी उठव मला.
पडते पडते इथे. सकाळी तुम्हाला नजारा दाखवतो, आता झोपून घेतो. तर रात्रीचे तीन वाजले, तर तुम्हाला काय दाखवता येणार नाही. तर सकाळी मी पहाटे लवकर उठून तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण दाखवेल. तर तर मी आता झोपतो. शुभरात्री, सकाळी भेटू आपण. पावणे दहा वाजले, झोप लागली, डायरेक्ट उठलं. रत्नागिरी आलाय बघा. शुभ सकाळ मित्रांनो.
हॅलो, गरम ले ब्रेड आमलेट वेज.
जाग आली कारण का रत्नागिरी स्टेशनला वडापाववाले येतात बघा, त्यामुळे जाग आली.
हा वडापाव आहे, गरम वडापाव आहे.
तर रत्नागिरी स्टेशनला काम पण चालू आहे आणि इकडे एल टी स्पेशल गाडी आली आहे, त्या कारणामुळे आपल्याला लेट होत आहे. दहाचा टायमिंग हिचा कुडाळचा होता, अकरा वाजलेत. रत्नागिरीत अजून आम्ही. बघा डायरेक्ट ठाण्यावरून झोपलो डायरेक्ट रत्नागिरीला जाग आली. तुम्हाला आजूबाजूचा परिसर पण दाखवतो. सुपरफास्ट एक्सप्रेस आहे ही, L T D special Karmali, Thane, Panvel, आता चिपळूण, रत्नागिरी, डायरेक्ट कुडाळ. रत्नागिरी पूर्ण सिटी झालेली आहे. तर सात दिवसाचे गणपती विसर्जन करून चाकरमानी चाललेत मुंबईला. दिवा सावंतवाडी स्पेशल बघा, गाडी पूर्ण भरलेली आहे. आता गाडी पुढे राजापूर्ण पूर्ण पॅक होऊन जाईल बघा. नांदगावला क्रॉसिंगला थांबले गाडी. इथे बघा देवगडवाले उतरलेले आहेत, पोंड्यावाले बघा. डायरेक्ट कणकवली, कणकवली डायरेक्ट कुडाळ. दीड वाजलाय कणकवलीला गाडीला बघा, लेट गाडी झालेली आहे. त्यावेळी चाकरमानी मुंबईला चालले सात दिवसाचं गणपतीचं विसर्जन करून. गर्दी बघा. काय ग गावी चाललीच? तर पूर्ण बघा चाकरमानी उतरलेले आहेत कणकवलीला.
तर फायनली कुठं आले, दोन वाजलेले आहेत. हे बघा रेल्वे कर्मचाऱ्यांना हे बघा पूर्ण अशी सुविधा केली जाते. नीलस नीलस सर धन्यवाद, thank you. अभी किधर करमाली ना चलेगा, कभी ये ट्रेन में रहते ना आप? चलेगा, चलो सर.
फिर मिलते हैं.
हाँ गोट्या आता काय डायरेक्ट रिक्षा चालत जाऊया त्या रिक्षा घेऊन जाऊया. <laughs> गोट्या बोलतोय हेलिकॉप्टर घेऊन जाऊया. लँड काय करावं लागतं, नाहीत करत लागतं नदीत. <laughs> रात्री जहाज येऊचा होता ना रे, रवला काय ता.
भात करायचं. आठवता.
<laughs> तेव्हा सगळी माणसं उतरलेली आहेत कुडाळा अकरा दिवसाच्या गणपती विसर्जनासाठी कुडाळ. तर गेल्या वेळी आला तुम्ही रात्री तीन वाजता आलेलो मत्स्यगंधा एक्सप्रेसने, आणि आज दुपारचे दोन वाजले आहेत. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा होता. तुम्हाला जायचं आहे Malvan सुकळवाडला, गोटा जाणार पांगरट. आता मी कुडाळ रेल्वे स्टेशनवरून रिक्षा पकडलेली आहे, तर डायरेक्ट आम्ही जाऊ बस स्थानकात कुडाळ. अरे बा एक दोन किलोमीटर असेल ना गोटा? एक दोन किलोमीटर. तिकडे जाऊ आता थोडी काय ते खरेदी करू. तर पोहोचलो आम्ही पाच मिनिटात कुडाळ बस स्थानकात, आणि गर्दी बा किती आहे बसला. तर आता मी विचारतो पांगरटला जाण्याची बस कितीची आहे, कारण गोट्याला जायचं आहे आणि मी जाणार आहे Malvan ला सुकळवाडला. तर इथे आता सगळी शॉपिंग करून झालेली आहे आमचे बघा, पेढे, मोदक, सफरचंद सगळं घेतलेलं आहे. आणि आता आम्ही संदेश स्वीट स्टॉलवरती आलेलो आहे कुडाळमध्ये. तर कटवडा घेतलेला आम्ही आता. गावात आला खाल्ल्याशिवाय राहत नाही. तर आता कुडाळवरून निघालो मी आता. आता जाणार मी कसालला, कसालवरनं Malvan ला सुकळवाडला. तर आता मी आलो आहे कुडाळवरनं कसाल स्थानकात आहे बघा, आणि आता मी झालो आहे सुकळवाडला. तर Malvan एस टी पकडावी लागणार. नशीब एवढं चांगलं आहे माझ्याकडे बघा, गावात जाण्याची बस पण लागलेली आहे. सुकळवाड तळगाव सव्वा चारची बस आहे ही कसालवरनं. बरं झालं डायरेक्ट गावात झालं आपल्या आता बशी. तेव्हा Malvan कसाल सुकळवाड.
तर उतरलो मी आता बस स्टॉपच्या इथे. हा सरळ रस्ता गेला तो तळगाव रामेश्वर मंदिराच्या इथे आणि हा लेफ्टला जो रस्ता गेला आहे तो श्री माननीय खासदार विनायक राऊतांच्या इथे. तिथे बाजूला आमची वाडी आहे, राणेवाडी, आणि त्यांची पुढे आहे राऊतवाडी. तर पोचलो आता मी Malvan सुकळवाडला. आमची काकी इथे बसले बघा. आहे काय का ते व्हिडिओ बघताय की काय? काकी व्हिडिओ बघता बघा आमची. पाऊस आजच लागताय कमी? पाऊस भरपूर असा आहे बघा, पूर्ण बघा इथे चिखल केलेला आहे. तर L T D special train late झालेला आणि इकडे बाय आहे पिंक्या. काय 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 गेलं फिराक? हा होय, हे बघा पिंक्या गेला. गौरीकडे गेलाय काय?
हो.
बघा. हो, तर ट्रेन लेट झालेली. आता फ्रेश झाला, आंघोळ बिंघोळ झालं. आता दर्शन तुम्हाला करून दाखवतो मी आमच्या गणपती बाप्पाचं. चला तर मग. पावसाने पूर्ण बघा काय केलेलं आहे आणि गणपती पूर्ण दिवस पाऊस पडवतोय बघा, पूर्ण चिखल केलेला आहे बघा. आता नवीन घर बांधण्यात आलेलं आहे. चिखल झालं सगळीकडे ना. तर आमचं सगळ्या राणे कुटुंबांचं एकच गणपती असं इथे. बघा इकडे या साईडला चिखल झाला. गेलाच काय? बघ.
यात एक सोडून
पाऊस लागता जोरात हा?
पाऊस पावसाने कंटाळा दिला ना.
या पावसात सबन आज थोडं कमी आहे ना.
हा, आज कमी आहे, आज कमी नाही, आता लागलो जरा.
काय होत आहे बघा, परत येलो बघा, नाव काढल्यावर परत पाऊस येतो.
हा, होय होय.
तर तुम्हाला दर्शन करून दाखवतो.
यावर्षी तरी कंटाळा दिला गणपती.
कोण आहे? आते पण येली या.
हम्म हम्म हम्म.
काय घ्या आते, बरी ना?
काय तुझी वाट बघतो आम्ही. होय, तुझी वाट बघतो.
सुट्टी ना आमका. काकी की म्हणजे कोल्हापूर पण आले.
कोल्हापूरवरून आले का? युट्यूबला दिसणार.
आता मग व्हिडिओ चालू हा.
आता बघतोय.
उद्या जरी केलं चालतंय बरोबर.
हा,
उद्याच करा की आता.
रात्री करूया, सकाळी मग खाऊ घालतो लोक.
दूध पाहिजे उद्या उद्या
पार्थ जाणार आहे.
एक लिटर.
आज काय काम नाही, जेवण बिवण काही नाही, आता करूया.
अहो पण दूध नाही.
ती दिसतली आता येता खरवस ऐकलं उद्या सगळी खाऊ घेतली दुधात.
असं.
घट्ट आहे जाय केवढीच ती मोठी किटली भरलेली.
आज पाऊस नाही.
गणपतीमुळे प्रत्येक मंडळी दूध घ्यायचे ना पहिले, दुकान कशी होती, दूध नाही प्रसादाला यायला.
हा हा.
काल आमच्या इथं बघ नाही प्रसाद होता,
मंडळात.
ते दूधच देतात नाही.
भारी होता. आज दोन ठिकाणी मम्मी, आज गजराचं पण आहे, राजेश्वरीचं पण आहे. आपल्या होय, कॉलनीत पण आहे आमच्या.
पारचा इकडे पकड माझ्याकडे.
गजराचं आहे आज. घे घे.
पार.
तिथं गॅरेज माझ्याकडे दाखव. काल पत्रिका देऊन गेले. म्हणून आज जाऊन बसलायचं वाटतं.
संतांची नाचत पंढरीला, दिंडी निघाली संतांची नाचत पंढरीला, हरिनामाचा वारसा विठ्ठल विठ्ठल बोला, हरिनामाचा वारसा विठ्ठल विठ्ठल बोला, हरिनामाचा वारसा विठ्ठल विठ्ठल बोला. पुंडलिकाच्या भेटी विठुबुवरिया आला, पुंडलिकाच्या भेटी विठुबुवरिया आला, अठ्ठावीस मिनिटे विठू उभा राहिला, अठ्ठावीस मिनिटे विठू उभा राहिला. हाक मारिता धावे तो भक्तांच्या हाकेला, हाक मारिता धावे तो भक्तांच्या हाकेला. आषाढी कार्तिकी वारीला जाती सारे एकादशीला, आषाढी कार्तिकी वारीला जाती सारे एकादशीला. हरी भक्ताना या जाया येई धावनी भेटीला, हरी भक्ताना या जाया येई धावनी भेटीला.
टाळ मृदुंग घेऊन गातो दास या गजराला. टाळ मृदुंग घेऊन गातो दास या गजराला. निघाली संतांची नाचत पंढरीला. निघाली संतांची नाचत पंढरीला.
तर काल प्रसादच्या घरी पूजा होती, तर मला जाताना आलाय, तर मी चौक्यामध्ये आलो ना माणकोलवाडीत. तर बघूया, पहिल्यांदाच आलो या गावात मी. तर प्रसाद सर आपल्याला घ्यायला आले काय रे, गाव बरोबर तुमचं, पहिल्यांदा येईल आम्ही माणकोलाट.
हो, गावात तुमचं स्वागत असा.
स्वागत असं बघा. काय आता चाललेलं काय
मी मी पण गणपती जाऊ.
काय बोलताय हे बघा, गावात पण गणपती बघ जाता बघा, चिंतामणीची वाडी घातला ना.
चला या.
चला आता गाव बघूया माणकोल. किती वाड्यांचं गाव रे हो?
आमचं ह्यो बारा वाड्यांना चौके गाव.
हा बारा वाड्यांचं, बस बारा वाड्यांचं गावचं. ओके. आणि हे सर्व रस्ते एका जाता ना एअरपोर्टाक? एअरपोर्टाक
एअरपोर्ट एकदम आमका जवळ
काय बोलता
पाच किलोमीटर.
लागी हा शॉर्टकट म्हणजे मध्यभागी असा तुम्ही.
होय,
मराठीच्या हा नाही. आता प्रसादच्या घरी आलोय मी. हो हो जाणार नो, काय बोलतात, गावात बरा वाटता? हे बघा सगळी झाड लोट चालली अजून.
ओळखला?
<laughs> काय बोलतात,
हा बरं.
हे काय विहीर बांधतात काय रे?
हो, वीर आता एंडिंगला मारली.
हा
चल, संकेत दादा आलाय. संकेत दादा आला ग.
हे विहीर बांधलात रे.
हम्म, एंडिंगला बघ.
आणि हा कसला मशीन हा?
आ, ती प- माती काढूची खालची.
हा
आताच मारली मे महिन्यात.
काय बोलताय, किती फुटावर पाणी लागला?
हम्म. पस्तीस फूट दिसतं ना पाणी.
कसं? अरे हो बघ, हो असा हो कधी येलो?
माझ्या म्हणता.
काय बोलता, हे मामाच्या गावात जाऊक नाही का रे? हा तुझ्या गावात जाऊक नाही? बघ.
रेग्युलर पाणी उद्या सोडतले, मामद्याचा नको सोडू.
आम्ही आता बावडी जाय चालू केली.
हम्म.
हम्म.
उद्या मामदा असेल ना.
हो, उद्या मामदा.
हो.
तर मी आता चाललोय किरणच्या घरी आमरट या गावात. हा कोणता फाटा गेला काका?
आमर आमरट.
आमरट फाटा. इथनं किती किलोमीटर गाव आहे ते आमरट?
इथून आता हे पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर गाव आहे आमरट किरणचं. बघूया. रात्रीचे साडेनऊ वाजले. काका बघा आपल्याला आले सोडायला. काका तुमचं नाव काय?
वन कर वन कर वन कर.
काय काय बनकर आहे बघा.
तर आता किरणच्या गावी पोहोचलाय विठ्ठल मंदिर. किरण, विठ्ठल मंदिर आहे ना हे? हे बघा, किती दिवस झाले? कालच आलायस ना तू?
आज सकाळी आलो.
आज सकाळी आला बघा. आणि काकांचे खूप सारे धन्यवाद बघा, एवढ्या रात्री आपल्याला घेऊन आलेत ते. या काका. तर पोहोचतो आता मी किरणच्या घरी बघा, पहिल्यांदा आलोय आंबरटमध्ये पण. नमस्कार. पहिल्यांदा आलो आंबरट या गावात आणि किरणच्याच गावी. का होता? नमस्कार काका, मजेत ना? बघूया. पूर्ण फॅमिली आहे इथे. का हो गावाला बरं आहे? होय, मी कालच आलो. हां.